खूपच सुंदररित्या सोलापूरमध्ये इलेक्ट्रोचं जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण इलेक्ट्रोमध्ये आलेल्या सर्व विविध ग्राहकांचं जे आहे या ठिकाणी एक अनुभव रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करत आहोत, अनुभव जे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर असेच एक ग्राहक आपल्यासोबत आहेत, एक कस्टमर आपले क्लायंट जे आहेत इलेक्ट्रोचे आहेत, ज्यांच्यासोबत आपण आता वार्तालाप करणार आहोत. तर सर्वप्रथम साहेब आपलं नाव सांगा.
अभय दुधगुंडी.
आपलं मॅम?
मनीषा दुधगुंडी.
तर सर किती वर्षापासून तुम्ही इलेक्ट्रोमध्ये येता?
आम्ही गेल्या 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापासून.
तर सर तुम्हाला फरक जाणवतोय का? म्हणजे ह्याच्या अगोदरची जी इलेक्ट्रो होती आणि या वर्षीचा जे इलेक्ट्रो आहे ह्याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवला का?
हो, खूप मोठे आहे आणि खूप मोठा आहे. स्टॉल्स खूप भरपूर आहेत आणि डस्ट फ्री आहे, म्हणजे इको फ्रेंडली वाटतं. बाळांना घेऊन येण्यासाठी पण चांगलं आहे. सो म्हणजे नीट वाटतं, क्लीन.
तर सर सोलापूरकरांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता इलेक्ट्रोबद्दल? म्हणजे जास्त लोक जे आहे ऑनलाईनकडं पळायचा प्रयत्न करायला येतात. आजची जी जेनझी जनरेशन आहे हे ऑनलाईनकडे जास्त त्यांचं कल आहे, तर त्यांना तुम्ही काय बोलू इच्छिता की ऑनलाईन चांगलं का इलेक्ट्रो चांगलं?
आपल्याला जे ब्रँड खरेदी म्हणजे जे वस्तू खरेदी करायचे आहेत त्या वस्तूमधले वेगवेगळ्या कंपन्यांमधलं म्हणजे फरक जाणवेल आणि समोर वस्तू बघणं आणि ऑनलाईन खरेदी करणं खूप म्हणजे ऑनलाईनमध्ये आपण बघत नाही वस्तू, इथं आपण समोर बघून काय आहे वस्तू ते समजेल.
आपण टच करून फील करू शकतो. आपण टच करून फील करू शकतो कसं आहे प्रोडक्ट वगैरे. क्वालिटी पण आपण चेक करू शकतो की प्लास्टिकचं क्वालिटी कसं आहे किंवा फायबरचं क्वालिटी कसं आहे. सो इकडचं एक्सपिरियन्स थोडं वेगळं असतं. ऑनलाईन आपल्याला फक्त ते फोटो दाखवतात, असं असतं, असं असतं. सो आल्यानंतर आपल्याला नाही समजत की कसं आहे प्रोडक्ट, डिफॉल्ट आहे की काय इलेक्ट्रिक रिपेरी लागेल. सो इकडे येऊन एक्सपिरियन्स खूपच मस्त आहे. आम्ही खास पुण्याहून आलेले इलेक्ट्रोसाठी.
तेच.
बापरे.
हां.
तर धन्यवाद, खूप खूप सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी बोललात. तर सोलापूरकरांना मी हेच विनंती करू इच्छितो, लोक जे दूरदूरहून जे या ठिकाणी इलेक्ट्रो व्हिजिट करायला येत आहेत तर तुम्ही पण नक्की या आणि इलेक्ट्रोला व्हिजिट करा आणि आपल्या सेडाच्या कमिटी मेंबर्सद्वारे जे आहे या कपलला जे आहे एक सुंदर असं छोटासा गिफ्ट जे आहे दिलं जात आहे एक आठवण म्हणून. हे आठवण जे आहे तुमचं जे आमच्यावर जे प्रेम आहे इलेक्ट्रोचा, जे इलेक्ट्रोवर तुमचं प्रेम आहे त्या प्रेमाला उद्देशून जे आम्ही या ठिकाणी तुम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद, असंच आमच्यावर प्रेम करत राहा.
हो.
ओके. ELECTRO 2025 म्हणजे रौप्य महोत्सव जे आहे या ठिकाणी इलेक्ट्रोचा चालू आहे. खूपच सुंदररित्या जे आहे या ठिकाणी विविध क्षेत्रातील, विविध गावातील, विविध शहरातील जे लोक, विविध राज्यातील लोक जे आहे इलेक्ट्रोला व्हिजिट करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत, ज्यामध्ये जे कर्नाटकाची लोकं येत आहेत, आंध्राची लोकं येत आहेत, तेलंगणाची लोकं येत आहेत, आपल्या सोलापूरची लोकं येत आहेत, सोलापूरमध्ये असलेल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांची लोकं या ठिकाणी येत आहेत. तर सर्वांसोबत आपण या ठिकाणी बोलत आहोत. तर असंच एक फ्रेंडली कपल आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे, ज्यांच्यासोबत आपण आता वार्तालाप करणार आहोत. तर सर्वप्रथम सर, आपलं नाव सांगा.
अरविंद जाजू.
अरविंद जाजू सर. मॅडम, आपका?
माधुरी जाजू.
तो सर, आपको आपका और इलेक्ट्रो का जो पूरा नाता है, ये कितने साल पुराना है?
अराउंड 20 साल पुराना, मतलब पापा आते थे, पापा के साथ आते थे, तो तब से अभी तक है ही है। 20-22 साल तो पक्के हो गए।
20-22 साल से। तो चाइल्डहुड मेमोरीज आपके जुड़े हुए हैं इलेक्ट्रो के साथ?
यस।
तो इलेक्ट्रो में आपको बदल कुछ दिखा क्या? मतलब 20 साल में इलेक्ट्रो ग्रो होते हुए दिखा है आपको, या फिर कुछ मतलब ग्रो नहीं हुआ वैसे जैसे चाहते थे वैसे?
100% ग्रो हुआ है। अभी अगर आप देखोगे स्टॉल्स और जो है they are मतलब बहुत अच्छे से डेकोरेटेड है, ये है, ऑफर्स उतने अच्छे हैं। ऑनलाइन मार्केट इतना अच्छा आने के बाद में भी यहाँ पे ऑफर्स वो ऑनलाइन मार्केट को कॉम्पीट कर पा रहे हैं। That is very good thing to मतलब नो।
तो बहुत सारे लोग बोलते हैं, आजकल के आप जेनजी जनरेशन से हो, बहुत सारे अभी जो नए जेनजी जनरेशन के जो लोग हैं उनका कल जो है ऑनलाइन मार्केट की तरफ है। उनको क्या लगता है, ऑनलाइन का जो प्रोडक्ट रहता है वो बेहतरीन रहता है, ऑनलाइन जो भी चीज़ खरीदी करते हैं वो अच्छी रहती है, ऑफर भरपूर रहते हैं। तो आप उनको क्या कहना चाहते हैं इलेक्ट्रो के बारे में?
सी, प्राइसिंग की सबसे बड़ा मोटो है मतलब ऑनलाइन से ऑफलाइन से ऑनलाइन जाने के पीछे। बट यहाँ पे जो है अगर प्राइसिंग जो है ऑनलाइन से सस्ती है एंड वापस जो सर्विस देने वाला है वो आपके गांव में ही है, तो इससे बेटर कॉम्बो क्या हो सकता है? और यहाँ पे दोनों मिल रहा है कि ऑनलाइन से सस्ता भी मिल रहा है एंड सर्विस के लिए एश्योरिटी मिल रही है जो ऑनलाइन में नहीं मिलती है। तो दोनों विन विन है, तो कोई दिक्कत ही नहीं है।
तो मैम, आप कुछ कहना चाहेंगे इलेक्ट्रो के बारे में?
अच्छा।
बोलिए, कुछ तो बोलिए।
इधर का मैनेजमेंट बहुत अच्छा है।
तो आपको मतलब जो पूना, बॉम्बे, बेंगलुरु जैसे बड़े बड़े मेट्रो सिटीज़ में अलग अलग एक्सपो होते हैं, उसके पार में कैसा लगा आपको सोलापुर का ये एक्सपो?
बहुत मस्त है।
मतलब हर साल जो है बढ़ता ही जा रहा है आपके दुआ की वजह से। तो यहाँ पर सेडा कमेटी सर, सेडा कमेटी की तरफ से जो है आपके इसी मोहब्बत के लिए, इलेक्ट्रो के साथ जो आपका प्यार है वही दर्शाने के लिए जो है ये एक छोटी सी गिफ्ट जो है आपको इलेक्ट्रो की तरफ से दिया जा रहा है, माशाल्लाह। तो ऐसे ही जो है आप हमारे इस इलेक्ट्रो एक्सपो को जो है मोहब्बत करते रहिए, प्यार करते रहिए। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।
Thank you.
इतना एक बैठ गए, हाँ पकड़ो भी ना।
हाँ बस। सोलापूरमध्ये खूपच सुंदररित्या ELECTRO 2025 जे आहे आयोजित करण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी जे आहे आपल्या सोलापुरातील विविध क्षेत्रातील, विविध गावातील, विविध शहरातील जे पब्लिक या ठिकाणी येत आहे आणि इलेक्ट्रोचा जे आहे या एक्सपोचं जे आहे आनंद घेत आहेत. तर खूपच सुंदररित्या आपण आलेल्या सर्व क्लायंटसोबत, ग्राहकांसोबत बोलत आहोत या ठिकाणी. तर आपल्याला एक सुंदर कपल भेटलेलं आहे, त्यांच्यासोबत आपण आता बोलूया. तर सर्वप्रथम सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अजिंक्य आहे.
आपलं मॅम?
वैष्णवी.
तर अजिंक्य सर, तुम्हाला कसं वाटलं इलेक्ट्रोबद्दल? म्हणजे इलेक्ट्रोचं आणि तुमचं जे नातं आहे ते किती वर्ष जुनं आहे?
मी आता गेले 5 वर्ष इलेक्ट्रोमध्ये व्हिजिट करतो आहे आणि day by day, year by year भरपूर मला व्हरायटी बघायला मिळते आहे आणि जे स्टॉलचे जे प्रिपरेशन आहे किंवा जे स्टॉल मांडलेले आहे ते पण एकदम बेस्ट आहे. ॲज क्वालिटी, म्हणजे जे आउट ऑफ इंडिया किंवा आउट ऑफ पुणे वगैरे मुंबईमध्ये जे काही एक्झिबिशन हे होतात ते सुद्धा आता पुण्यामध्ये व्हायला आहेत, सोलापूरमध्ये पण व्हायला आहे. त्याच्यासाठी म्हणजे खूप भारी वाटतं आहे.
खूप सारे लोक म्हणतात की सोलापुरात काय आहे, सोलापुरात काय आहे, सोलापुरात काहीच नाही आहे. खूप जण जे आहे बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला त्या लोकांना काय बोलू इच्छिता तुम्ही इलेक्ट्रोच्या माध्यमातून?
भरपूर लोक सोलापुरातलेच पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत. त्यांना ॲक्च्युली मी त्यांना आवाहन करतो की त्यांनी पहिल्यांदा यावं, इलेक्ट्रो बघावं. आपलं जे काही एक बेंचमार्क सेट करता इलेक्ट्रो ह्या टाईमला ते एकदम म्हणजे बेस्ट आहे. बेंचमार्क जे बेस्ट करायले, मी त्यांना सांगतो की त्यांनी फर्स्ट येऊन व्हिजिट करा आणि नंतर बोला.
तुम्हाला प्रोडक्ट व्हॅल्युएशनमध्ये काय फरक दिसला का सर? जे ऑनलाईन प्रोडक्ट व्हॅल्युएशन आहे आणि जे इलेक्ट्रोचे व्हॅल्युएशन्स आहेत त्याच्यामध्ये काय फरक दिसला का मॅम? तुम्ही सांगा यावेळेस.
हो, दिसला ना. बऱ्यापैकी डिस्काउंट्स होते कूलर्सवर, ACवर.
आणि quality of the product is म्हणजे सेम आहे. असं नाही की आम्हाला फ्रॉड वगैरे इन्फॉर्मेशन मिळते आहे. जे ऑनलाईन आहे, जे ऑफलाईन आहे ते ईच एव्हरी वन is मतलब सेम आहे. असं नाही की ते आम्हाला फ्रॉड आहे वगैरे वगैरे.
तर धन्यवाद सर, तुमच्या याच इलेक्ट्रोवरील प्रेमाला संबोधून या ठिकाणी जे आम्ही सेडाकडून एक छोटंसं भेटवस्तू जे आहे तुम्हाला देऊ इच्छितो. आपल्यासोबत साहेब आहेत. साहेब, तुमचं नाव सांगा.
अरविंद भोसले, सेडा डायरेक्टर.
अरविंद भोसले साहेब, सेडा डायरेक्टर, आणि
रवींद्र पाचलग.
रवींद्र पाचलग सर, सेडा डायरेक्टर यांच्याकडनं जे आहे एक सुंदर असा मग व्हॅलेंटाईन डेच्या औचित्य साधून जे आहे या ठिकाणी गिफ्ट देत आहेत. लाव सर, हात लाव.
फक्त इलेक्ट्रो येऊ द्या, संपलाय दिवस.
तर खूप खूप धन्यवाद सर, अशाच प्रकारे इलेक्ट्रोला प्रेम करत राहा.
Thank you so much.
धन्यवाद. ते खूपच सुंदररित्या जे आहे पूर्ण विविध ग्राहकांचं जे आहे आपण या ठिकाणी एक छोटंसं जे इंटरव्ह्यू घेत आहोत, प्रत्येक ग्राहकासोबत जे आपण वार्तालाप करत आहोत आणि त्यांचा एक छोटासा फीडबॅक या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहोत सेडाच्या माध्यमातून. तर आपल्याला या ठिकाणी एक साहेब भेटलेले आहेत. साहेब, आपका नाम बताओ पहले.
मेरा नाम शेख आकिद है, शेख मोहम्मद आकिद.
आकिद साहब, कितने साल पुराना है आपका और इलेक्ट्रो का रिश्ता?
हमारा अभी कम से कम मेरा बचपन से ही है और एक 15 साल से मैं आता हूँ यहाँ पे. हर साल यहाँ पे आता हूँ और मतलब जब छोटा था माँ बाप के साथ आता था और बड़ा होने के बाद, शादी होने के बाद अब बच्चों के साथ आता हूँ अभी.
तो आपको पहले के इलेक्ट्रो में और आज के इलेक्ट्रो में कुछ फ़र्क दिखता है?
हाँ, फ़र्क तो उतना ज़्यादा नहीं है क्योंकि पहले से जब भी आते थे भीड़ रहती थी। हाँ, मगर जो लोगों के लिए आने के लिए जो सहूलत है, जो आने का इंतज़ाम है, उसमें थोड़ा डेवलप हुआ है कि पहले कैसा रास्ते वगैरह कंजस्टेड रहते थे, मगर जैसा जैसा वक्त बीतता गया तो यहाँ पे लोगों के लिए बहुत सारी सहूलतें की गई और नई नई यहाँ पे चीज़ें भी दिखाई गई और हर साल इसलिए लोग ज़्यादा आते हैं कि यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा डिस्काउंट मिलता है।
तो सर, आप सोलापुर के लोगों को क्या बोलना चाहते हैं, पब्लिक को क्या बोलना चाहते हैं?
मैं सोलापुर के लोगों से यही अपील करता हूँ कि यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा डिस्काउंट है और आप इसका फ़ायदा उठाएं, क्योंकि यहाँ पे क्या है, पूरे जो दुकानदार है वो अपना बेस्ट से बेस्ट ऑफ़र यहाँ पे रखते हैं और इस बेस्ट ऑफ़र का यहाँ के सोलापुर की पब्लिक और अतराफ़ के गांव वाले भी यहाँ पर आके इस चीज़ का फ़ायदा उठा सकते हैं।
तो बहुत बहुत शुक्रिया सर आपके इसी इलेक्ट्रो के मोहब्बत के लिए. आइए आप भी आइए, अजय आइए. और दोनों जनों को मिला के देने का है,
एक 2 मिनट, 2 मिनट,
सिर्फ गिफ्ट लेना है.
अरे 2 मिनट
आओ जी आओ. या सर. तो आपके इसी इलेक्ट्रो की मोहब्बत के लिए जो है यहाँ पर खुद सेडा के डायरेक्टर साहब जो है आपको एक छोटा सा तोहफा इलेक्ट्रो की तरफ से जो है दे रहे हैं. ऐसे ही जो है इलेक्ट्रो को मोहब्बत करते रहिए सर. बहुत बहुत शुक्रिया सर, दुआ में याद रखिए. 2025 खूपच सुंदररित्या जे आहे चालू आहे आणि इलेक्ट्रोमध्ये आलेल्या विविध ग्राहकांशी आपण या ठिकाणी बोलत आहोत, आपल्या क्लायंटसोबत आपण बोलत आहोत. तर या ठिकाणी एक साहेब भेटलेले आहेत आपल्याला. साहेब, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मधुकर डोके.
डोके साहेब, तुमचा आणि इलेक्ट्रोचा संबंध किती वर्ष जुना आहे सर?
साधारण 10 वर्ष, 10-12 वर्ष झाले.
10 वर्ष. तर इलेक्ट्रोबद्दल तुम्ही सोलापूरच्या लोकांना काय बोलू इच्छिता?
नाही, अवश्य भेट द्यायला पाहिजे. वस्तू व्हरायटी भरपूर बघायला भेटतात आणि रेट पण रिजनेबल असतात सगळे.
तर तुम्ही काय खरेदी केलात कसं?
चालू आहे, बघणं चालू आहे, बघून खरेदी करणार.
तर सर, इलेक्ट्रोमध्ये काय बदल दिसलं का तुम्हाला गेल्या 10 वर्षांमध्ये?
नाही, दरवर्षी चेंज राहतो, दरवर्षी स्टॉल वाढतात, चेंज पण असतो मोठे मोठे.
जास्त लोक ऑनलाईनकडे पळत आहेत, तर त्या लोकांना तुम्ही काय बोलू इच्छिता की इलेक्ट्रो आणि ऑनलाईन ह्याच्यामध्ये काय फरक वाटते का तुम्हाला?
नाही, तसं म्हणजे प्रत्यक्ष बघून घेता येतात ना वस्तू इलेक्ट्रोमध्ये, तसं ऑनलाईन तुम्हाला काय बघता येत नाही एवढं.
मॅम, आपल्याला काय बोलायचं का इलेक्ट्रोबद्दल? कसं वाटलं आपल्याला?
छान वाटलं.
पूर्ण ऑर्गनाईज कसं झालंय, म्हणजे स्वच्छ सुंदर,
स्वच्छता आहे, धूळ कमी नाही आहे.
म्हणजे सगळ्या लोकांसाठी चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं, अतिउत्तम.
तर तुमच्या याच इलेक्ट्रोवरील प्रेमाकरिता जे आहे आमच्या सेडा कमिटीतर्फे एक छोटासा भेटवस्तू आम्ही या ठिकाणी तुम्हाला देऊ इच्छितो. आपले डायरेक्टर साहेब या ठिकाणी तुम्हाला गिफ्ट देतील. असं जे आहे इलेक्ट्रोवर तुम्ही प्रेम करत राहा, हीच आमची विनंती. धन्यवाद.
Box. Thank you sir.
Thank you sir. रित्या चालू आहे. इलेक्ट्रोमध्ये आलेल्या विविध ग्राहकांशी आपण या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. तर असंच एक सुंदर असा कपल आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. तर सर्वप्रथम साहेब, आपलं नाव सांगा.
सुदर्शन वनकुद्रे.
मॅडम, आपलं?
स्नेहा वनकुद्रे.
तर साहेब, तुमचा आणि इलेक्ट्रोचा संबंध किती वर्ष जुना आहे?
हा, पहिल्यापासूनच जातो आपण, फार पूर्वी वर्षापासून आहे.
तर इलेक्ट्रोमध्ये गत वर्षापासून या वर्षापर्यंत काही चेंज जाणवलं का आपल्याला? या वर्षीचं इलेक्ट्रो कसं वाटलं आपल्याला?
या वर्षीचं एकदम चेंज आहे भरपूर. मागच्या वर्षी कुठं लांब जायचं अवघडच होता.
कंजेस्टेड आणि हा गावाबाहेर होतं आणि ह्यावेळी गावाच्या सेंटरला आल्यामुळं सगळ्या नागरिकांना सोयीस्कर झालं आणि थोडं फ्रेश फ्रीली असं वाटतंय, थोडं स्पेसियस आहे.
तर साहेब, डायरेक्टर साहेब, आपल्याला काय विचारायचा प्रश्न?
इलेक्ट्रोमधील वस्तूचे रेट्स आणि बाहेरच्या वस्तूचे रेट्स आपल्याला काय फरक जाणवतात का?
नाही, भरपूर फरक आहे.
डिस्काउंट इथं मोठ्या प्रमाणामध्ये मिळतं आहे का?
मिळत आहे, मिळत आहे.
विक्री पश्चात आपल्याला सेवा मिळते?
सेवा आता तुम्ही देण्यावर आता.
हां, धन्यवाद.
साहेब, आपल्याला काय विचारायचं का?
यावेळची जी मांडणी आपण केलेली आहे, जर्मन अँगल्समध्ये केलेली आहे, त्याबद्दल काही सांगायचं आहे का?
नाही, मांडणी एकदम चांगलं आहे, सुंदर आहे एकदम आणि स्पेशियस वाटलं ना.
त्याच्यामुळं स्पेसियस म्हणजे हवेशीर एकदम असं आहे, म्हणजे गर्दीची असं जाणीव होत नाही किंवा कुठल्याही इन्फेक्शन्स असं त्याचं हे होत.
तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या याच इलेक्ट्रोवरील प्रेमाला संबोधून जे आहे या ठिकाणी सेडा कमिटीतर्फे जे आहे एक छोटीशी भेटवस्तू आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. असंच जे आहे इलेक्ट्रोवर प्रेम करत राहा आणि आम्हाला समर्थन देत राहा.
Thank you.
धन्यवाद मॅम, खूप खूप धन्यवाद.
तुमचा ट्रिप खूप मिस करतो आम्ही.
स्पेशल ओकेजन आहे.
तर ELECTRO 2025 खूपच सुंदररित्या सुरू आहे होम मैदानावर आणि विविध लोक जे आहेत या ठिकाणी या भव्यदिव्य अशा इव्हेंटला व्हिजिट करण्यासाठी येत आहेत. तर या ठिकाणी आपलं बड्डे सेलिब्रेट न करता साहेब जे आहेत इलेक्ट्रो पाहायला आलेले आहेत आणि त्यांचा बड्डे जे आम्ही स्वतः सेडा कमिटीकडून जे आहे सेलिब्रेट करत आहोत. तर सर, हॅपी बर्थडे तुम्हाला सर्वप्रथम.
धन्यवाद, धन्यवाद.
एक छोटंसं इंट्रोडक्शन द्या, पहिलं आपलं नाव सांगा लोकांना.
निलेश गुल्लापल्ली.
निलेश सर.
मी बजाज इलेक्ट्रिकल्समध्ये ॲज ए DSO म्हणून काम करतो. आमचा भोसले साहेबांचा अंबिका एजन्सी म्हणून डिस्ट्रीब्युटरशिप आहे सोलापूर प्लस उस्मानाबादसाठी.
हां,
त्या ह्याच्यात मी सेल्समॅन म्हणून काम करतो ॲज ए.
तर तुम्हाला तुमचं आणि इलेक्ट्रोचं नातं किती वर्ष जुनं आहे सर?
नियर अबाउट आता 15 वर्ष झाले माझ्या लक्षात.
तर सर, इलेक्ट्रो तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे इलेक्ट्रोचं जे पूर्ण कन्सेप्ट आहे, इलेक्ट्रोचं जे पूर्ण बांधणी आहे, ते कसे वाटते तुम्हाला?
आता मी तर कंटिन्यू आता 15 वर्षापासून बघत येतो. ॲक्च्युली आता त्यांचं सिल्वर म्हणजे 25वा वर्ष चालू आहे, तर आम्ही नेहमी व्हिजिट करतो. याआधी पण आपण तिथं मरिया चौकात तिथं पण व्हिजिट केलेलं आहे. आम्ही दरवर्षी बघतो की दरवर्षीपेक्षा म्हणजे इम्प्रूव्हमेंट होत चाललेलं आहे.
इम्प्रूव्हमेंट व्हायले. तर भोसले साहेब, तुमचे जुने नाते, जुने संबंध आहेत साहेबांसोबत.
आज तर आम्ही बघतो, मी ते उद्घाटनाला पण येऊन गेलेलं आहे, त्याच्यापेक्षा आता प्रचंड गर्दी दिसते. अजून 4 दिवस राहिलेले आहे, अजून लोकांना चालण्यासारखं पण चान्सेस दिसत नाही, एवढं प्रचंड गर्दी चालू आहे.
तर भोसले साहेबांचं आणि आपलं नातं जे खूप जुनं आहे, तर भोसले साहेब तुम्हाला काहीतरी विचारतील.
ताई, आपलं नाव काय?
वैष्णवी.
आपण कुठं जॉब करता?
इन्फोसिस, पुणे.
पुणे. पुण्यामधल्या एक्झिबिशनमध्ये आणि सोलापूरमधल्या एक्झिबिशनमध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
मी तर गेले नाही तिकडे एक्झिबिशनमध्ये.
तरी पण अशा मोठ्या प्रकारचे एक्झिबिशन त्या ठिकाणी होतात का?
होतात ना.
बरं. हे एक्झिबिशन तुम्हाला चालू वर्षाचं कसं वाटलं?
छान आहे, आम्ही येतो ना प्रत्येक वर्षाला.
आपण इन्फोसिसमध्ये काम करता म्हटल्यानंतर AI related काही प्रोडक्ट आपल्याला इथं पाहायला मिळाले का?
हो, पाहिलं ना. इथं येतानाच हे वायफाय रिलेटेड हे भेटलं, फ्रीज भेटतं.
फ्रीज वायफाय वगैरे.
ओके, म्हणजे तुम्ही ह्या इलेक्ट्रोबद्दल समाधानी आहात आणि संतुष्ट आहात.
हो.
सर आपण?
संतुष्ट आहे.
वहिनी आपण?
यस.
तर आपल्या इलेक्ट्रोवरील याच प्रेमाला संबोधून जे आहे या ठिकाणी इलेक्ट्रोचे आपले डायरेक्टर साहेब या ठिकाणी एक छोटासा गिफ्ट जे आहे, एक छोटीशी आठवण म्हणून आम्ही तुम्हाला देत आहोत. असंच जे आहे इलेक्ट्रोवर प्रेम करत राहा. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर. आणि अजून एकदा सेडाकडून आपल्याला जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ELECTRO 2025 बहुत ही खूबसूरती से जो है चल रहा है, जहाँ पर जो है सभी लोग जो है इस इलेक्ट्रो के एग्जीबिशन को एंजॉय कर रहे हैं, अपने अपने फैमिली के साथ जो है यहाँ पर आए हुए हैं और ऐसे ही फैमिलीज़ को जो है हम मिल रहे हैं माशाल्लाह तरीके से और उनसे बात कर रहे हैं, इलेक्ट्रो के बारे में उनके विचार जानने की कोशिश कर रहे हैं. ऐसे ही एक जनाब अपने को मिले. जनाब, आपका नाम बताइए सबसे पहले.
मेरा नाम मोहम्मद अयूब शेख.
तो शेख साहब, आपको कैसा लगा इलेक्ट्रो पूरा?
मेरे को इलेक्ट्रो ऐसा लगा, यहाँ पे रेट में बहुत डिफरेंस है.
हाँ.
जैसा तुम बॉस कंपनी हो गया, गोदरेज कंपनी हो गया, इतना रेट में बहुत फ़र्क आ रहा है. अभी गोदरेज में जाओ, अभी ये चीज़ लो, उधर 5,000 का फ़र्क है, इधर 5,000 रुपये कम है. अभी आप बॉस में जाओ, जो चीज़ 13,500 में दे रहा है, वो चीज़ हमारे को यहाँ पे बहुत 18-19 हज़ार का दे रहा है.
मतलब आपको यहाँ पर वैरायटी देखने के लिए मिल रही बहुत सारी.
वेराइटी तो देखने मिल रहा है, लेकिन कंपनी का एकदम कंफ्यूज हो रहे हैं आप.
हाँ, वह यही तो खासियत है ना अपने इलेक्ट्रो की, जहाँ पर जो है इतने सारे चीज़ें आई ना कि लोगों को एक वैरायटी मिलती है लोगों को ज़्यादा से ज़्यादा.
नहीं,
तो सहूलत, मतलब आपको सहूलत हुई क्या पूरा ये पूरा जो ऑर्गेनाइज करे सो है?
ये लोग जो ये बहुत अच्छा ये कर रहे हैं.
सहूलत बहुत अच्छी है, अलग अलग चीज़ें देखने को मिल रही है.
ये लोग जो कॉपरेट कर रहे हैं ना, ये लोग कंपनी वाले, हर कंपनी के लोग अच्छा कॉपरेट कर रहे हैं. कंपनी का एक देखा है आप, ये कंपनी के लोग हैं सब, ये दुकान के लोग नहीं है.
हाँ, सभी लोग जो अच्छे से बातचीत कर रहे हैं सभी.
ये कॉपरेट अच्छा कर रहा है लोग. एक के बाद चार लोग आ जाते हैं, कॉपरेट बहुत अच्छा है लोग.
हाँ, मतलब इज्जत इज्जत अफजाई बहुत कर रहे हैं.
नहीं, इज्जत इज्जत है, सर्विस अच्छा है.
तो पूरा इलेक्ट्रो जो है बहुत सालों से देख रहे हैं माशाल्लाह. तो आपको इस साल का इलेक्ट्रो में और पिछले इलेक्ट्रो में क्या फ़र्क दिखा गया?
इस साल का ये हो गया, होम मैदान में दिया ना, जरा अलग लग रहा है यहाँ पे. पहले जिधर वो अंदर रहता था स्कूल की तरफ जिधर, नहीं, सहूलत की बात बता रहा हूँ मैं, इधर ज़्यादा अच्छा सहूलत है.
माशाल्लाह वेला. तो आपकी इसी इलेक्ट्रो के लिए, मोहब्बत के लिए जो है हमारी तरफ से एक छोटा सा तोहफ़ा हम आपको देना चाहते हैं. इलेक्ट्रो के जो डायरेक्टर हैं उनके हाथों से जो है आपको एक छोटा सा तोहफ़ा हम यहाँ पर देना चाहते हैं. आपको एक याद बोल के पूरी इलेक्ट्रो की तरफ से आप आए हमारे लिए आए, इसीलिए जो है आपको एक छोटा सा हमारी तरफ से एक यादगार बोल के दे रहे हैं.
शुक्रिया शुक्रिया.
बहुत बहुत शुक्रिया. हाँ, ऐसी ही मोहब्बत करते रहिए इलेक्ट्रो से, दुआ में याद रखिए.
मोहब्बत ही करते हैं।
यहाँ पे लगाया जाता है. हर तरीके के दुकानदार, सब दुकानदार यहाँ पे आते हैं, सब कस्टमर को कोऑपरेट करते हैं और हर चीज़ यहाँ पे डिस्काउंट में कस्टमर को दी जाती है, यकीनन गारंटी कस्टमर के पसंद.
आपके जैसे सेल्समैन है बोल के इलेक्ट्रो 25 साल से चल रहा. अगर आपके जैसे अच्छे हम्बल सेल्समैन जो है अगर नहीं रहे होते तो इलेक्ट्रो का नाम कब का खराब हुआ होता.
नहीं,
आपके जैसे लोग हैं, अच्छे से जो बात करते हैं, अच्छे से जो बर्ताव करते हैं लोगों से, वही उसी की वजह से जो आज इलेक्ट्रो का नाम है और इसी वजह से लोग जो है हमेशा इलेक्ट्रो के पास आ रहे हैं.
मैं एक बात कहना चाहूँगा, इलेक्ट्रो के ऑर्गेनाइजर और अध्यक्ष लोगों का बहुत बहुत मैं शुक्रगुजार हूँ. उन्होंने यहाँ पे आज 25 साल से इसका नियोजन किया, बहुत अच्छा, काफ़ी सारा नाम पूरे महाराष्ट्र में अपने इसका और इंडिया में भी नाम होंगे इंशाल्लाह. मेरी दुआ है ये सब लोगों को, उनको मेरा धन्यवाद है कि उन्होंने हर साल प्रगति प्रगति और अच्छे से अच्छे स्टॉल लगाने का कार्य किया. यहाँ इलेक्ट्रो में 2025 में तो बहुत काफ़ी सारी सुधारणा मुझे देखने मिली है. मैं उनका बहुत शुक्रगुजार हूँ. धन्यवाद, thank you.
तो आपके इसी मोहब्बत के लिए जो है एक छोटा सा तोहफा हम इलेक्ट्रो की तरफ से आपको देना चाहते हैं. बहुत बहुत शुक्रिया.
मैं तो कम से कम जब से मार्केट में हूँ तब से ये सेल्समैन बंदे को देखता हूँ. इसकी लैंग्वेज, इसके बोलने का तरीका बहुत ही खूबसूरत और बहुत ही अच्छा है. इनके पास एक बार कस्टमर आ गया तो वो प्रोडक्ट लेके ही जाना चाहिए. इनकी ऐसी सेल्सकारी, इनकी ऐसी अदाकारी है. Thank you very much.
बहुत बहुत शुक्रिया सर, दुआ में याद रखिए. ELECTRO 2025 चिरायू हो याकरिता जे आहे आपण या ठिकाणी प्रार्थना करत आहोत आणि या इलेक्ट्रोला चिरायू करण्यासाठी प्रचंड प्रमाणात जे आहे पब्लिकची गर्दी आपल्याला बघायला भेटत आहे. तर अशाच पब्लिकमधील काही कस्टमरसोबत, क्लायंटसोबत आपण बोलत आहोत, त्यांचा फीडबॅक घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर साहेब, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं कल्याणराव अंबाजप्पा पाटील.
तर कल्याणराव साहेब, कसं वाटलं तुम्हाला इलेक्ट्रोमधली पूर्ण जी सोयी सुविधा आहेत ती कसं वाटली आपल्याला?
नाही, सोयीसुविधा चांगल्या आहेत. बसायला वगैरे सोय आहे, ते पिण्याची पाण्याची वगैरे सोय केलेली आहे.
तर किती वर्षापासून तुम्ही इलेक्ट्रोला व्हिजिट करता?
मी 3 वर्षापासून येतो.
3 वर्षापासून येतो तिथे.
या वर्षीचं पूर्ण तुम्हाला कसं वाटलं? पूर्ण इलेक्ट्रोची जी बांधणी झालेली आहे ती कशी वाटली?
दरवेळेसपेक्षा चांगले आहे यावेळेस.
चांगली आहे.
हो.
तर भोसले साहेब, आपल्याला काय विचारायचं आहे?
सर, आपण गेली 3 वर्षापासून इलेक्ट्रोमध्ये येत आहेत. इलेक्ट्रोमध्ये तुम्ही आतापर्यंत किती वस्तू खरेदी केलात?
आम्ही आता बुक केलं आहेत, वॉशिंग मशीन एक बुक केलं आहे, फ्रीज एक घेतलं गेल्या वर्षी.
बरं, गेल्या वर्षी जो फ्रीज घेतला त्या फ्रीज संदर्भात काही तक्रारी वगैरे आहेत का?
नाही नाही, तक्रार वगैरे काय नाही. इलेक्ट्रोमधलं सर्व वस्तू व्यवस्थित आहेत म्हणजे.
सर्व्हिस रिलेटेड काही इश्यू आहेत का?
नाही नाही, इश्यू काय नाही आहे.
धन्यवाद सर, आपण इलेक्ट्रोला व्हिजिट केलात त्याबद्दल इलेक्ट्रो कमिटीकडनं आम्ही एक छोटीशी गिफ्ट आपल्याला देतो आहे, ती आपण स्वीकारावी.
तुमचं जे इलेक्ट्रोवरील प्रेम आहे त्याच प्रेमाला संबोधून आम्ही एक छोटासा भेटवस्तू जे आम्ही तुमच्या हातात देत आहोत या ठिकाणी. असं जे इलेक्ट्रोवर प्रेम करत राहा, विश्वास ठेवा, हीच आमची विनंती. खूप खूप धन्यवाद. ELECTRO 2025 खूपच सुंदररित्या सुरू आहे आणि या इलेक्ट्रोमध्ये आलेल्या विविध कस्टमरसोबत, क्लायंटसोबत आपण बोलत आहोत, त्यांचा फीडबॅक जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी खूपच सुंदर अशा मैत्रिणींचा एक जोडा आपल्याला बघायला भेटलेला आहे, तर त्यांच्यासोबत आपण बोलूया. मॅडम, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं जयश्री धनंजय कांबळे.
आपलं मॅम?
साधना दयानंद वाघमारे.
तर तुमचं दोघांचं जे मैत्री आहे ती किती वर्ष जुनी आहे?
आमची 10 वर्ष झालं, मैत्रीण पण आहे, जाऊ पण आहे, बहीण पण आहे. आमच्या नात्याला नावच नाही आहे.
म्हणजे तुमचं नातं एक खूपच गाढा नातं आहे.
हो, खूप
तर इलेक्ट्रोसोबतचं तुमचं नातं कसं आहे? जसं तुमच्यामध्ये नातं गाढ आहे तसं इलेक्ट्रोसोबतचं नातं कसं आहे?
छान आहे त्याच्याबद्दल पण.
हां,
आम्ही आता 20 वर्ष झाले मी येते, काय ना काय असं खरेदी असतीच आमची, डिस्काउंट असतात, बघण्यासारखं असते. आम्ही आलो ना नातेवाईकाला पण आवर्जून सांगतो तुम्ही या पाहण्यासाठी, छान असते बघण्यासाठी. विविध विविध फंक्शन पण असतात ना, इलेक्ट्रिकची वस्तू, डिस्काउंट पण असते.
तर प्रॉपर कुठले आहात तुम्ही? सोलापूरचेच?
सोलापूरचेच आहेत आम्ही प्रॉपर.
प्रॉपर सोलापूरचेच. मॅम, तुम्हाला कसं वाटलं electro?
छान आहे, व्यवस्थित आहे. माझं लग्न झाल्यापासून मी इथंच हे करते, दरवर्षी येतोय आम्ही.
माहेर आणि सासर दोन्ही सोलापूरच का?
होयच आहे.
दोन्ही सोलापूरच. तर इलेक्ट्रो या वर्षीचं इलेक्ट्रोमध्ये तुम्हाला कसं वाटलं पूर्ण?
छान आहे, फंक्शन मोठं आहे असं ग्राउंडमध्ये व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
तर काय खरेदी वगैरे झाली का आतापर्यंत? तुम्ही खूप साऱ्या गोष्टी खरेदी केला असाल, तर तुमचं सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला इलेक्ट्रोवाल्यांची?
छान आहे सर्व्हिस, इलेक्ट्रिकची वस्तू छान आहे. आता सध्याच आमचे मिस्टर आणि हे लॅपटॉप पाहायला गेले ते, म्हणून आम्ही त्यांनाच कॉल केला तर या इथं नियोजन त्यांनी खरेदी करायला लागलेत लॅपटॉप.
त्यांनी लॅपटॉप वगैरे आणायला गेलेत. तर इथल्या गोष्टी चांगल्या असतात तुमच्या मते?
हो, चांगले चांगले, छान आहे, छान आहे ते.
तर तुमच्या इलेक्ट्रोबद्दलच्या याच गाड्या प्रेमाला संबोधून जे एक छोटीशी भेटवस्तू आम्ही या ठिकाणी देत आहोत. डायरेक्टर भोसले साहेब जे आहेत ते या ठिकाणी आहेत. असं जे आहे नाता जे आहे गाडं ठेवा, इलेक्ट्रोवर असंच प्रेम ठेवा, हीच विनंती. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद मॅम.
ELECTRO एक ब्रँड झालेला आहे. ELECTRO जे आहे फक्त सोलापूरपुरता आता मर्यादित राहिलेलं नाही आहे. ELECTRO जे आहे कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये, त्याच्यासोबतच आंध्रामध्ये आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये खूप जास्त मशहूर झालेलं आहे. तर या ठिकाणी फक्त सोलापूरचेच लोक नाही तर वेगवेगळ्या भागातील जे लोक येतात, तर असेच एक ग्राहक जे आहेत या ठिकाणी कर्नाटक भागातून आलेले आहेत. तर आमचे साहेब जे आहेत, बिराजदार साहेब जे आहेत, त्यांच्यासोबत कन्नडमध्ये बोलतील, प्रश्न विचारतील. तर सर बोला.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ ಸರ್.
ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ.
ತಮ್ದು ಹೆಸರು ಏನಾದ್ರಿ ಸರ್?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಇಬ್ರಾಹಿಂ ಮಾಗಿ ಅಂತ ರೀ. ಮುದ್ದೆಬ್ಯಾಳಿಂದ ಬಂದೇವ್ರಿ.
ಮುದೇಬಿಹಾಳ್, ಕರ್ನಾಟಕ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಕರ್ನಾಟಕ, ಬಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್.
ಅರೆ ವಾ ವಾ, ಕ್ಯಾ ಬಾತ್ ಹೈ.
ಹಾಂ, ಹೇಳಿ.
ನೀವು ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ಗೆ ಏನು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಬಂದಿರಿ ಏನು?
ಇಲ್ಲ, ನಾ 7-8 ವರ್ಷದಿಂದ ಬರ್ತಿರ್ತೇನೆ ರೀ.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ
ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನನಗೆ ಇದು ಮೆಸೇಜ್ ಬರ್ತಿರ್ತೈತೆ.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ,
ಇದು ELECTRO ಅಂದಿನ ಮೇಲೆ ಒಂದು ಇದು ಇರ್ತೈತೆ ರೀ. ನೋಡೋಕೆ ಎಷ್ಟು ನೋಡೋಕೆ ಭಾಳ ಇದು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇರ್ತೈತಿ. ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಏನು ಹೊಸ ಹೊಸ ಬಂದಾವು, ಎನರ್ಜಿ ಇದು, ಮತ್ತು ಮುಂದೆ ಏನು ಈ ಸೋಲಾರ್ ಅದಾವ, ಮತ್ತು ಇವೆಲ್ಲ ಉಳ್ಕೆದ ಏನೇನು ಐಟಮ್ ಅದಾವ ಅಲ್ರಿ, ನೋಡೋಕೆ ಭಾಳ ಇದು ಆಕತ್ತೆ.
ಕ್ಯಾ ಬಾತ್ ಹೈ. ಮಗ आपल्या इथं कर्नाटकमधून 7-8 वर्षापासून हे नेहमी येतात. आपण त्यांना विचारूया आता आतापर्यंत त्यांनी बाबा कर्नाटक आले काय इलेक्ट्रोमध्ये परचेस केलंय का? ಈ ಜಿಂದಾಗ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಏನ್ರಿ ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡಿರಿ ಅಂದ್ರೆ ಬಿ ಯಾರು ಒಂದು ಐಟಮ್ ಹೆಸರು ಸರ್?
ಭಾಳ ಭಾಳ ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡೀವಿ ರೀ. ಯಾವ್ದ್ರ ಸ್ಯಾಮ್ಸಂಗ್ ಮಷೀನ್, ಇದು ಅರ್ಬಿ ತೊಳಿ ಮಷೀನ್ ರೀ, ವಾಷಿಂಗ್ ಮಷೀನ್ ತೊಗೊಂಡಿರಿ, ಭಾಳ ತೊಗೊಂಡಿವಿ ರೀ.
ವಾಷಿಂಗ್ ಮಷಿನ್ ತೊಗೊಂಡಿರಿ? ವಾ ವಾ, ಹಾಂ,
ಮತ್ತು ಫ್ರಿಜ್, ಗೋದ್ರೇಜ್ ಫ್ರಿಜ್ ತೊಗೊಂಡಿವಿ ರೀ.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ
ಮತ್ತು ಸೋಲಾರ್ದ ಇನ್ಮೇಲೆ ಸೋಲಾರ್ ಪ್ಲ್ಯಾಂಟ್ ರೀ, ಮತ್ತು ಅವು ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಸೋಲಾರ್ ಬಂದಾವಲ್ಲ ರೀ, ಅದನ್ನು ತೊಗೋತೀರಿ.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ, ಹಾಂ ಹಾಂ,
ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಏನು ಸಪ್ಲೈ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ, ಇಲ್ಲಿಂದ ತೊಗೋತೀವಿ ರೀ. ನಾವು ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷನೂ ಅದೀವಿ ರೀ.
ಅಚ್ಚಾ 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 ಅಚ್ಚಾ
ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ 7-8 ವರ್ಷದಿಂದ ಬರ್ತೀವಿ ರೀ.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ
ಆದರೆ ಇದು ಸನೇಕಿದ್ದಲ್ಲೇ ಭಾಳ ಖುಷಿ ಐತ್ರಿ ಅದು.
ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ ಅಚ್ಚಾ.
ಹಾಂ,
ಈ ವರ್ಷ ನಿಮ್ಗೆ ಇದು ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ನಾವು ಜರ ವರ್ಷ ಮಾಡ್ತೇವೆ. ಈ ಸರ್ತಿ ನಾವು ಜರ್ಮನ್ ಹ್ಯಾಂಗರ್ ಇದು ಮಾಡಿದೆವು. ಇದು ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಅನಿಸ್ತದೆ ಈ ದಿನ ಮತ್ತೆ ನೀವು?
ಇದು ಈ ವರ್ಷ ಏನು ಮಾಡಿರಲ್ಲ ಟೆಕ್ನಾಲಜಿ, ಬಾಂಬೆದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತಿದ್ವಿ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಬಾಂಬೆಗೆ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಅಂತ, ಆ ಥರ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಐತ್ರಿ.
ಅಚ್ಚಾ
ಇದೇ ಥರ ಹಾಂ ಆ ಥರ ಎಕ್ದಮ್ ಚೈನ್ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ನಾಗ ಐತ್ರಿ.
ಅಚ್ಚಾ, ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರೇಡ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಅದು ಆತವ.
ಏನಾರು ಕೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಭಾಳ ಭಾರಿ ಚಲೋ ಅನಿಸ್ತೈತ್ರಿ.
ಸೆಕೆಂಡ್ ಥಿಂಗ್, ಇಲ್ಲಿ ಜರ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಇದು ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಇದ್ರೊಳಗೆ ಏನ್ರಿ ಚೇಂಜಸ್, ಇದ್ರ ಪೇಕ್ಷೆ ಏನ್ರಿ ಚಂದ ಹಿಂಗೆ ಮಾಡಬೇಕು ಇದ್ರೊಳಗೆ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಏನು ಅದ ಇದ್ರ ಪೇಕ್ಷೆ ಏನೋ ಬೆಸ್ಟ್ ಆಗೋ ಸೆಟಕ್.
ಇಲ್ಲ, ಇದ್ರೊಳಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರೈತರದ ಐಟಮ್ ಬಂದ್ರೂ ಚಲೋ ಅನಿಸ್ತೈತ್ರಿ.
ಅಚ್ಚಾ ಹಾಂ,
ಕೆಲವೊಂದು ಐಟಮ್ ಈಗ ಹೊಂಡಾದವ್ರು ತೊಗೊಂಡಾರ್ರಿ, ಹೊಂಡಾದವರು ಕೆಲವೊಂದು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಐಟಮ್ ಇಟ್ಟಾರ, ಅದನ್ನು ಇಟ್ರೆ ನಡೀತೈತ್ರಿ.
ಅಚ್ಚಾ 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 ಅಚ್ಚಾ, ಹಾಂ ಹಾಂ, ರೆಡಿ ನೋಡಿ ದೊಡ್ಡದಾದೆ.
ಇನ್ನು ಒಡಸ್ಬೇಕಿದು, ಒಡಸಿದ್ರೆ ಒನ್ ಹಾಂ
ಅಚ್ಚಾ, ಸೆಕೆಂಡ್ ಥಿಂಗ್, ನೀವು ಇದು ಬರ್ತೀರಿ, ನಿಮ್ಗೆ ಇದಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಸ್ಟಾರ್ ಕೊಡ್ಬೇಕು ಅನಿಸ್ತದೆ? ಇದು ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಆನದ, ನೀವು ಬಾಂಬೆಗೆ ಹೋಗಿರಿ, ಎಲ್ಲ ಹೋಗಿರಿ, ಸೋಲಾಪುರ ಸಿಟಿ ಬಾಂಬೆ ಪೇಕ್ಷೆ ಭಾಳ ಸಣ್ಣದ. ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಅನಿಸ್ತವ ಇದಕ್ಕೆ ಎಷ್ಟು 5 ಸ್ಟಾರ್ ಅದ? 5 ಸ್ಟಾರ್ ಎಷ್ಟು ಸ್ಟಾರ್ ಕೊಡ್ತೀರಿ?
ಇದು 4 ಸ್ಟಾರ್ ಅಂತ ಕೊಡ್ತೀವಿ ರೀ.
4 ಸ್ಟಾರ್ ಅಂತ ಕೊಡ್ತೀರಿ.
ಹಾಂ, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಬಾಜು ನಾವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕರ್ನಾಟಕನವ್ರು ಬಾಜು ಇದಾನ ಕೊಳ್ಳೇಬೇಕು.
ಹಾ, ಕರ್ನಾಟಕ, ಹಾ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಭಾಯಿ ಭಾಯಿ ಭಾಯಿ.
ನಮ್ಮ ನೀರು ಬಾಯ್ ಬಾಯ್, ನಮ್ಮ ನೀರು ನೀವು ಕುಡಿತೀರಿ, ನಮ್ಮ ನೀರು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ.
ಹಾ ಹಾ, ಬರೋಬರ ನಿಮ್ದು ಕರ್ನಾಟಕ ನೀರ. आणि म्हणतात की कर्नाटकचं पाणी आम्ही पितोय. बरोबर.
ಕಣ.
Thank you.
आपलं काही गिफ्ट वगैरे काय आहे? आपले का?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
हां, ऑफिसमध्ये ನೀವು ऑफिस नाही ते कोणाला तर पाठवावं लागेल.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಬರ್ತೀವಿ ತಗೋರಿ.
ನಡೀತದೆ ಸರ್. Thank you ರೀ ಸರ್. ಓಕೆ.
खूप खूप धन्यवाद सर, बहुत बहुत शुक्रिया. अच्छा, तर अशाच प्रकारे जे आहे इलेक्ट्रोला व्हिजिट करण्यासाठी विविध भागातील जे लोक येत आहेत आणि त्यांचा खूपच सुंदररित्या स्वागत जे आहे आपल्या पूर्ण सेडा कमिटीतर्फे, पूर्ण इलेक्ट्रोतर्फे केलं जात आहे. तर सर्व सोलापूरकरांना मी हेच विनंती करू इच्छितो की तुम्ही पण या आणि या इलेक्ट्रोला जे आहे नक्की व्हिजिट करा आणि इथं आलेल्या सर्व लोकांचा मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.